खेडकर कुटुंबियांचे पाय आणखी खोलात. वादग्रस्त अधिकारी pooja khedkar यांच्या आईचा वादग्रस्त व्हिडिओ व्हायरल. मुळशीत अरेरावी आणि दमदाटी करत जमीन बळकावल्याचा शेतकऱ्यांचा आरोप. हातात बंदूक आणि सोबत बाउन्सर घेऊन शेतकऱ्यांना धमकावलं. प्रशिक्षणार्थी I S अधिकारी असूनही रुबाब गाजवणाऱ्या पूजा खेडकरचे अनेक कारनामे समोर येत आहेत. अशातच चौकशीसाठी गेलेल्या पोलिसांना दमदाटी केल्याप्रकरणी पूजा खेडकरच्या आई मनोरमा खेडकरही सध्या चर्चेत आल्यात आणि याच मनोरमा खेडकर यांचे जुने वादग्रस्त प्रकरणही आता समोर येऊ लागलेत आणि या प्रकरणामुळे आता खेडकर कुटुंबियांचे पाय आणखी खोलात जात आहेत. वादग्रस्त pooja khedkar या पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात जाण्यासाठी स्वतःची ऑडी कार वापरत होत्या. या कारवर त्यांनी महाराष्ट्र शासन अशी पाटीही लावली होती आणि नारंगी रंगाचा दिवा देखील लावला होता. हा वाहतूक नियमांचा भंग आहे आणि त्यामुळेच pooja khedkar हे प्रकरण चर्चेत आलं. आता याच कारणामुळे पूजा खेडकरची बदलीही वाशिम जिल्ह्यात करण्यात आली आहे आणि त्यानंतर या कुटुंबाचे अनेक कारनामे समोर येत आहेत. यातलाच पूजा खेडकरच्या आईचा एक जुना व्हिडिओ व्हायरल झालाय. हा व्हिडिओ तुम्ही नीट बघा. खेडकर कुटुंबियांनी मुळशीमध्ये सुद्धा काही शेतकऱ्यांना अरेरावी आणि दमदाटी करून जमीन खरेदी केल्याचा जो आरोप होतोय तोच हा व्हिडिओ आहे. पुणे जिल्ह्यातल्या मुळशी तालुक्यामध्ये खेडकर कुटुंबानं पंचवीस एकर जमीन खरेदी केली आहे. त्यांनी ही जमीन खरेदी करताना शेजारच्या शेतकऱ्यांच्या जमिनीवर देखील अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केलाय असा आरोप या शेतकऱ्यांनी केलाय. या शेतकऱ्यांनी जेव्हा या गोष्टीला विरोध केला तेव्हा pooja khedkar यांच्या आई मनोरमा खेडकर या बाउन्सर घेऊन तिथे पोहोचल्या आणि त्यांनी हातात पिस्तूल घेऊन या शेतकऱ्यांना धमकावलं असा आरोप जे तक्रारदार आहेत शेतकरी त्यांनी केलाय. आता धक्कादायक बाब म्हणजे या शेतकऱ्यांनी पुण्यातल्या पौड पोलीस ठाण्यात तक्रार सुद्धा देण्याचा प्रयत्न केला होता, मात्र दबाव आल्यामुळे त्यांची तक्रारही साधी नोंदवली गेली नाही असा दावा सुद्धा या शेतकऱ्यांकडनं केला जातोय. नेमकं काय घडलं होतं त्यावेळी हे तुम्हीच या व्हिडिओत पहा.
माझी आहे, मी मूळ मूळ- मूळ मालक आहे मी मी मूळ मालक आहे.
जागा माझे, जागा माझे, मी पण जागा, माझी पण जागा ही असेल. मला कागद सात बारा माझ्यावर आहे, सात बारा माझ्या नावावर आहे.
हा मग मग कोर्ट कोर्टाचा आणून दाखवा.
कोर्टाचं होईल मग, कोर्टाचं मला आणून दाखवायचं, मला आणून दाखवायचं कोर्टाचा, मला अगोदर कोर्टाचा आणून दाखवायचा.
हा, कोर्टाचा आणा दाखवा आणि मग हे करा. घे रे सगळं ते हे घे.
हा कसं काय घ्यायचं बघतोच, घ्या घ्या सगळं घ्या, मी पण नाही घाबरत आहे.
हा, त्याच्या गाडीचं आहे. हा, ठीक आहे.
कोर्टाचं आणून द्यायचं, कोर्टाचं आणून द्यायचं मला पण, की तुम्हाला नाही म्हणून सांगितलं.
बघ काय कोर्टाने, मी कोर्टात गेलेलो आहे.
मी पण गेलेली कोर्टात, ते जेव्हा कोर्टात निकाल येईल ना तेव्हा मग आमचा सातबारा माझ्या नावावर.
हा मग हा, मग तोपर्यंत यायचं नाही.
नाही नाही मी येणार, काय व्हायचं ते होऊ दे, मी येणार.
हा, बरं, हो दे.
हा होऊन जाऊ देत, मी पण येणार, मी करणार जोपर्यंत मला
ठीक.
मॅडम, आपलं कायदेशीर चालू आहे.
कोणी सांगत नाही.
मॅडम ऐका, मॅडम तुम्ही आम्हाला का त्रास देताय?
असू द्या तुम्ही पण हे बघा, कायदेशीर मला कायद्याने सांगितलेलं, कायद्याने मला सांगितलेलं नाही की तुम्ही करू नका म्हणून.
आपण ऐका, आपण कायदेशीर करतोय ना मॅडम.
कायद्याने मला नाही नाही कायदेशीर मला सांगितलेलं नाही.
मॅडम, आपण सुशिक्षित लोक आहोत.
आहो तुम्ही
ए
हा.
असू द्या, जाऊ तुझे असू द्या.
काम जरा त्या मॅडमला आहे ना कार्ड. हा, राहू दे राहू दे राहू दे.
नाही नाही काढू द्या, काय फरक पडत, काय फरक पडत, तुम्ही पण काढा तर काढा, तुम्ही पण काढा.
काढ.
हा हा असू
कोर्टात केस चालू असताना.
काय काय कसं बोलताय तुम्ही लेडीज
द्या, कोर्टात केस चालू, कोर्टाने मला ऑर्डर दिलेली करू नका म्हणून.
तोंड दाखव ना जरा.
कोर्टाने मला ऑर्डर दिलेली नाही करू नका म्हणून.
तोंड दाखव ना तुझं मला. हा, तुझं तोंड तर दाखव.
कोर्टाने सांगितलेलं आहे, तुम्ही करा. तुम्हाला जर सांगितलं असलं तर मला दाखवा कागद की करू नका म्हणून, की मग मी बघते की कागद जमीन करू नका म्हणून.
काय करू नका? आणि ते ते घर कोणा
जमीन जमीन करू नका म्हणून तुम्हाला सांगितलं का? जर लिटिगेशन आहे तर तुम्हाला पण सारखं आहे बघ, कायदा सगळ्याला सारखा.
कोर्ट फायनल निर्णयावर अवलंबून येते.
फाय- नाही नाही, कायदा सगळ्याला सारखा,
फायनल
मॅडम.
कायदा सगळ्याला सारखा, कायदा सगळ्याला सारखा.
फायनल फायनल ते
मला माहित नाही, कायदा सगळ्याला सारखा, गरीब असो श्रीमंत असो, फायनल निर्णय असे.
फायनल निर्णयावर अवलंबून आहे ते.
पण मालक मी आहे ना सातबारावर, जोपर्यंत मी सातबारावर मालक आहे तोपर्यंत.
हा, कुठले ते कोर्ट ठरवणार आहे.
पण माझं सातबारावर आहे ना.
मूळ मालक मी आहे, मूळ मूळ मालक.
आता नाव आहे का एक प- तुझे एकावर नाव नाही.
हा, पुढं नाव ना बघ ना सातबारा.
तूच चाल.
मग अरे तुरे बोलणार म्हणजे मग मग नीट नीट सांगायचं.
अरे तुला बोलायचं नाही, अरे तुला बोलायचं नाही, नीट बोलायचं, नीट बोलायचं, अरे तुला बोलायचं नाही.
म- माझा सातबारा आहे.
कोर्टला आलं का नाही मला?
दरम्यान खेडकर कुटुंबियांच्या वकिलांनी या मुळशी जमिनीतल्या वाद प्रकरणावर काय नेमकी बाजू मांडली आहे ते देखील ऐका.
मी ॲडव्होकेट रवींद्र सुतार. मला मीडियाकडून जो सौ मनोरमा खेडकर यांच्याबाबतचा जो गन हातात घेऊन जो व्हिडिओ व्हायरल होतो आहे त्याबाबतची विचारणा केली असता, तसेच माझ्या क्लायंटने दिलेल्या माहितीनुसार सदरचं जी वाद जमिनीचा वाद मिळकत आहे तो वाद सध्या पुणे न्यायालयात न्यायप्रविष्ट आहे. साधारणतः उपलब्ध कागदपत्रानुसार असं दिसून येते की मनोरमा खेडकर या माझ्या अशिलांनी वाद मिळकत ही खरेदी खतानुसार विकत घेतली असून ते आज अखेरीस ताब्यामध्ये आहे. सदरबाबतचे सर्व कागदपत्र आम्ही मेहरबान न्यायालयात त्यांच्यातर्फे दाखल केले. साधारणतः ही जी गन हातात घेतल्याचा व्हिडिओ व्हायरल होत आहे, तर माझ्या क्लायंटच्या म्हणण्यानुसार सदरचा जो व्हिडिओ आहे तो साधारणतः जून दोन हजार तेवीस सालचा व्हिडिओ आहे, म्हणजे एक वर्ष होऊन गेले त्या व्हिडिओसाठी. सदरचा जो तथाकथित व्हिडिओ आहे, जी घटना आहे तथाकथित, त्या घटनेच्या अगोदर माझे क्लायंट त्यांची जी दडवली गावची वाद मिळकत आहे, त्यांच्या जी ताब्यात आहे त्या मिळकतीमध्ये ती मिळकत कसण्यासाठी, त्याची पाहणी करण्यासाठी दिनांक चार जून दोन हजार तेवीस रोजी गेले असता त्यांना तिथल्या काही लोकांनी मज्जाव केला, अडवणूक केली व तिथे वादावादी झाली.
त्याबाबतचा रितसर तक्रार माझे असील खेडकर यांनी पोर्ट पोलीस स्टेशनला दाखल केली. त्यानुसार एफ आय आर रजिस्टर झाला. सदरच्या एफ आय आरची प्रत मी मेहरबान कोर्टात दाखल केली. साधारणतः ती घटना घडल्यानंतर पुढे काही वाद होऊ नये, तसेच सदरची धडवली गाव मिळकत ही अगदी रिमोट प्लेसमध्ये म्हणजे डोंगराळ भागात आहे, तिथे मानव वस्ती नाही आणि ही जी घटना घडली त्या दिवशी बरेच जण तिथे उपलब्ध होते. काही अपप्रकार होऊ नये म्हणून स्वसंरक्षणासाठी त्यांनी सदरची गन आपल्याजवळ बाळगलेली त्यांनी मला सांगितले. सदरबाबत त्यांच्याकडे रितसर कायदेशीर परवाना आहे. सदरची गन त्यांनी स्वसंरक्षणासाठी तेथे दाखवलेली दिसून येते. सदरचा जो जमिनीचा वाद आहे तो आज अखेरीस मेहरबान न्यायालयात न्यायप्रविष्ट आहे. त्यामुळे आज रोजी सदरबाबत त्यावरती विचार करणे किंवा सांगणे संयुक्तिक होणार नाही. जो काय आदेश येईल मेहरबान कोर्टाचा त्या आदेशाची आपल्याला वाट पाहावी लागेल. धन्यवाद.
पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat डॉट कॉम.